नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप. काल एक दुःखद बातमी तुम्हाला सांगितली होती. त्या अनुषंगाने जी काही आपले शिक्षक म्हणून निवड झालेले अभियोग्यताधारक जितेंद्र डाकोडे सर सिंधुदुर्गला आपलं कागदपत्र पडताळणीच्या नंतर समुपदेशनासाठी त्या ठिकाणी थांबले होते आणि दुःखद अपघात झाला आणि काल त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर परिस्थिती अत्यंत हालाकीची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मध्यमवर्गीय असल्यामुळे, शेतमजुरांचे पाल्य असल्यामुळं अत्यंत अशी दुरावस्था सगळ्यांची तशी आहेच, B.Ed करणाऱ्या अभियोग्यताधारकांची. अक्षरशः त्यांनी निवड झाल्याच्या नंतर मित्रांकडनं 2000 रुपये घेऊन त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी गेलेले होते. त्यांची सख्खी मावस बहीण माझ्या संपर्कात आहे. काल त्यांचा फोटो मी जेव्हा स्टेटसला ठेवला त्यावर मला लक्षात आलं, ते सांगत होते की माझे सख्खे मावस भाऊ आहेत. तर प्रचंड माझं त्यांच्याशी जास्त वेळचं बोलणं झालं, त्यांच्याशी असो किंवा त्यांचे मोठे बंधू सोबतच आहेत यांच्याशी पण बोलणं झालं. त्यानंतर मग मला वाटलं की बाबा तिथून त्यांचं जे काही प्रेत आहे ते अमरावतीला आणायचं होतं. तर त्यांच्याकडे मुबलक असं म्हणजे परिस्थिती अत्यंत दयनीय, घराची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे त्यांना शिक्षण जे आहे ते शेतमजुरी इकडलं तिकडनं करून बऱ्याच गोष्टी स्वतः काम करून शिकून आज कुठं नोकरी लागली होती. आणि बघा ना, नैतिकता कशी असते, नियत. 25 तारखेला निवड झाली आणि त्याचा आनंद व्यक्त करावा का आता दुःखाचा डोंगर कोसळले, दुःखात जावं. निवड झाली, 8-10 दिवसच झाले, 10-12 दिवस. त्यानंतर मग आनंदाचं वातावरण घरामध्ये पसरलेलं आणि आज अचानकमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. या सगळ्या दुःखामध्ये आपण काहीही जरी केलं, कोणतीही मदत केली तर त्यातनं आपण मोबदला आपण त्यांना देऊ शकत नाही, मात्र थोडासा ताण त्यांचा कमी करू शकतो. म्हणून काल टेलिग्रामला काल राज्यातल्या सगळ्या अभियोग्यताधारकांना आव्हान केलं की आपल्याला जे काही शक्य होईल ते आपण मदत करावी. तसं त्यांचं भावाचं जे काही अकाउंट आहे तो सगळं डिटेल्स व्हायरल केला होता. अक्षरशः सामाजिक बांधिलकी जिंदाबाद म्हणावं अशा पद्धतीनं काल उशिरापर्यंत राज्यभरातल्या जे आपल्याशी जुळलेले अभियोग्यताधारक आहेत 500च्या आसपास, 500पेक्षा अधिकच कदाचित, एवढ्या अभियोग्यताधारकांना फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांना आर्थिक मदत केलेली आहे. अक्षरशः तो आकडा आता नाही सांगत मी, आणि ते कितीही दिलं तर आपण त्यांचं दुःख भरून काढू शकत नाही, पण नक्कीच एक आधार जो आहे तो त्या कुटुंबियांना 100% मिळणार आहे आणि त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटातनं बाहेर निघण्यासाठी थोडासा ताण कमी होणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या अभियोग्यता धारकांचं मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करतो. मुळात आभार व्यक्त करणे चुकीचं आहे, कारण हे आपली सामाजिक बांधिलकी आहे, कर्तव्य आहे, ते आपण पार पाडतोय. याहीपेक्षा वेगळं शासकीय काही त्यांना हे होईल का, ज्या काही योजना आहेत त्या संदर्भामध्ये उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी काल बी चर्चा झाली आणि आजसुद्धा चर्चा झाली. तर अधिकारी वर्गसुद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिल्यात. काल उशिरापर्यंत माझं मुख्यमंत्री सहायता निधीचे जे काही कक्ष प्रमुख आहेत मंगेश चिवटे साहेब यांच्याशी पण बोलणं झालेलं होतं. जे काही उचित आहे ते करण्याचा आपण प्रयत्न, त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय. आणि शासनाकडनं एक विशेष बाब म्हणून त्यांचे मोठे बंधूसुद्धा अभियोग्यताधारक आहेत, त्यांना पण 109 मार्क्स आहेत. तर विशेष बाब म्हणून त्यांचा कुटुंबाला आधार मिळण्यासाठी त्यांना शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावं अशी आपण काल मागणी केलेली आहे. आणि त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून 15 लाख रुपयाचं त्यांना एक हे द्यावं, आर्थिक सहाय्य करावं, जेणेकरून त्यांचं कुटुंब वर येईल. या सगळ्या गोष्टीच्या मागण्या ज्या आहेत ते विशेष वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पण पोहोचवलेत. काल आयुक्त साहेबांपर्यंत, शिक्षण आयुक्त साहेबांपर्यंत पण पोहोचलेत. त्यांचं प्रचंड मन मोठं आहे आणि त्यांनी विशेष या गोष्टीमध्ये लक्ष घातलेले असून तात्काळ त्या कुटुंबियांचा नंबरसुद्धा घेतलेले आहेत मागून माझ्याकडनं. आणि जे काही अमरावती जिल्हा डिस्ट्रिक्टमध्ये अधिकारी वर्ग आहेत संबंधित खात्याची, आरोग्य विभागाची किंवा मग सहाय्यता निधीची, जे काही करता येईल ते पूर्णपणे त्यांना कुटुंबियांना आधार देण्यासाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी शब्द पण दिलेले आहेत. तात्पर्य एवढंच मित्रांनो सांगण्याचं की आपण सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी खूप समोर आलेलो आहोत आणि ते कितीही मोठं सहाय्य केलं तर ते आपण भरून काढणार नाही उणीव. तरी अजून आपल्याला या माध्यमातून काही त्यांना जर निधी उपलब्ध, काही जरी आर्थिक सहाय्य करायचं असेल फुल फुलाची पाकळी, तर मी कमेंट्समध्ये त्यांचा नंबर टाकतो, डिटेल्स टाकतो, सगळं कमेंट्स पिन करतो, आपण करू शकताय. मी आव्हानसुद्धा करतो त्या पद्धतीचं. राहिली दुसरी बाब अशी की शिक्षक भरतीच्या अनुषंगानं जी काही कन्व्हर्टेड राऊंड लागणार होता तो कन्व्हर्टेड राऊंड सध्याला तरी शक्य नाही. तुम्हाला सांगितलं मी की सोमवारपर्यंत अपेक्षित होता, तर हा कन्व्हर्टेड राऊंड सध्याला आता शक्य नाही, कारण अधिकारी वर्गावर आलेला ताण आणि त्यांच्याकडे आलेले जे काही काम आहेत, म्हणजे त्यांची कामं पूर्णपणे शिक्षक भरती सुरळीत करण्यासाठी जो काही वेळ लागतो तर तो वेळ मिळत नाही आहे. परवानगी वगैरे सगळी घेतलेली आहे कन्व्हर्टेड राऊंडसाठी, पण नेमकं यादी लावताना ज्या काही अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, त्यामध्ये काही न्यायालयीन प्रकरणं आहेत, मग त्यांचा बराच कालावधी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जातोय, कामकाज करण्यामध्ये जातोय. तर त्यांना मुबलक जे काही वेळ आहे शिक्षक भरती पुढे रेटण्यासाठीचा, तर तो त्यांना उपलब्ध होत नाही. म्हणून मी आपल्याला जाहीरपणे अजून पुन्हा एकदा आवाहन करतोय. आता आचारसंहिता आली, यामध्ये पण काही कामं करता येतात, आता पण त्यांना जे काही सहकार्य करायचं असतं ते आपल्याकडनं सहकार्य होताना दिसत नाही. कुठल्याही बाबतीत त्यांच्यावर ताशेरे उडवले जातात आणि त्यांची पण मानसिकता आता त्या ठिकाणी मला असं वाटतं की कोसळली की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. एवढी मोठी सरकारी जॉब्स जी काही शिक्षक भरतीच्या जागा उपलब्ध आहेत, न होणाऱ्या अशक्य गोष्टी शक्य करून दाखवून सुद्धा काही गोष्टी अडथळे येत आहेत. मी म्हणत नाही TETचा 55-60चा एकच मुद्दा आहे, तर अनेक असे मुद्दे आहेत. 2017ची भरतीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये कोर्ट केसेस आहेत आणि त्याच्यामध्ये अधिकारी वर्गांचे 2-3 दिवस जातात एका एका कोर्ट केसमुळं, जेव्हा जेव्हा तारीख येते. तर अधिकारी वर्ग मुबलक नसल्यामुळे त्या ठिकाणी मनुष्यबळसुद्धा कमी आहे आणि जे मुख्य अधिकारी आहेत तेच त्या ठिकाणी काम करत आहेत. तर याच्यामध्ये वेळ जातोय आणि येणारी जी काही पुढील भरती प्रक्रिया आहे ते नक्कीच या ठिकाणी खोळंबल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही 7-8 मार्कापासून त्या कटापासून जर राहिला असाल आणि अशा कारणानं जर अडथळे निर्माण होत असतील तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी कुठेतरी विचार करावा लागेल, अधिकारी वर्गांना त्या ठिकाणी सहकार्य करावं लागेल. ठीक आहे, ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याच्यावर न्यायालयीन प्रकरण आहेत तर त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही. नक्कीच त्या ठिकाणी जे काही कोर्टाच्या अधीन राहून असतील गोष्टी ते होतील तरी, मात्र कोर्ट प्रकरणामुळं शिक्षक भरतीला खेळ खोळंबा 100% होताना दिसतोय आणि गती त्या ठिकाणी त्याची कमी झालेली आहे. तर एवढंच सांगणं आहे मित्रांनो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा भरण्यासाठी आणि भरून घेण्यासाठी अभियोग्यता धारकांना कुठेतरी त्या ठिकाणी आता समोर आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी समोर येऊन आपले जे काही अधिकार आहेत ते मागण्यासाठी 100% एकवटलं पाहिजे, तरच कुठेतरी त्या ठिकाणी भरती प्रक्रिया समोर रेटल्या जाईल, अन्यथा भरती प्रक्रिया इथे संपल्या जमा असण्याची दाट शक्यता आहे. कारण या कोर्ट प्रकरणामुळं कोणाचंही भलं झालं नाही, मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. कोर्ट केसेसमुळं फक्त आणि फक्त विलंब असतो, त्याच्यामध्ये न्याय ठीक आहे, न्याय अन्याय झाला, न्याय मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी कोर्टशिवाय दुसरा पर्याय नसतो, अंतिम तेच असते. पण कुठेतरी उशिरा मिळालेला न्याय हा सुद्धा आपल्यावर होणारा अन्याय असतो, यासुद्धा गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि पुढील प्रक्रिया कशी सुरळीत होईल यासाठी आपण प्रशासनाला सुद्धा काही गोष्टीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. चुकीच्या म्हणत नाही, पण जे काही प्रशासन योग्य करून पाहतंय त्याच्यामध्ये मात्र 100% सहकार्य करणं आपली जबाबदारी आहे. आणि माझी सुद्धा तीच बांधिलकी आहे की जर पुढे 20,000 पदं भरत असतील तर त्यांना सहकार्य करणं अपेक्षित आहे. तर मी या ठिकाणी एवढंच आवाहन करतो. सध्याच्या स्थितीला असं दिसतंय मला की सोमवारी ज्या काही याद्या लागणार होत्या ते लागताना दिसणार नाही आहेत, कारण सगळी कार्यवाही झाली, काही तांत्रिक बाबी असल्या कारणानं त्या याद्या आता लागणार नाहीत. मात्र समोर जे काही 18-20 हजारांची भरती होणार आहे त्याच्यासाठी सकारात्मक काय करता येईल या दृष्टिकोनातून आपला कायम पाठपुरावा असणार आहे. वेळ प्रसंगी आपण आंदोलनसुद्धा करण्याचा प्रयत्न, म्हणजे जर गरज भासली तर ते सुद्धा करूया आणि कसं आपल्याला संधी उपलब्ध होईल त्या ठिकाणी त्याचा प्रयत्न करूया. आणि अधिकारी वर्ग कमी पडत असल्यामुळं शिक्षक भरती रन करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये अधिकारी वर्ग त्या ठिकाणी मनुष्यबळ वाढवावं यासाठी सुद्धा आपला प्रयत्न असणार आहे. बघूया पुढे काय होते. अजून सोमवारपर्यंत वेळ आहे. सध्या तरी परिस्थिती मुलांमध्ये जो काही समज गैरसमज आणि कुठल्याही चांगल्या कामामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्यामुळं फक्त आणि फक्त मुलांचं नुकसान होणार आहे एवढंच सांगतो मित्रांनो. कुठेतरी पुढचं दूरदृष्टी ठेवून, पुढचा अजेंडा लक्षात ठेवून आपण प्रशासनाला सहकार्य करावं एवढंच सांगतोय. आणि पुढील जे काही अपडेट असेल ते मी टेलिग्राम चॅनलला आपण जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलवर वेळोवेळी मीटिंग घेतो, प्रत्येक वेळा यूट्यूबवर शक्य नसते, त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक असते, त्या ठिकाणी आपण जॉईन व्हा. आणि याच्यापेक्षा वेगळं जर काही तुमच्या समस्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी आपल्याला उत्तर देतो. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा त्या परिवारांना उभं राहण्यासाठी आपला नक्कीच सामाजिक बांधिलकी म्हणून पाठिंबा असेल आणि पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना मदत करावी. त्या ठिकाणी प्रशासनसुद्धा त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्याच्या भूमिकेत आहे. आपली भूमिका, वैयक्तिक माझी भूमिका अशी असणार आहे की त्या परिवारांना त्या ठिकाणी कुठेतरी शासकीय नोकरीत आणि एक आर्थिक सहकार्य म्हणून 15 लाख रुपये त्यांना देण्यात यावं, यासाठी 100% आपण पाठपुरावा करणार आहोत, तेही न्याय मिळेपर्यंत. धन्यवाद मित्रांनो, इथंच थांबतो. याच्यापेक्षा वेगळं असेल तर कमेंट करा, नक्की मी तुम्हाला उत्तर देतो. चॅनलला जर नवीन असेल Sandeep kamble officialवर तर आपण नक्कीच या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि शेअर करा.